नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? स्वागत आहे आपले आमच्या एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. आता कसं आहे भावांनो, आज आहे दसरा. तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. आज दसऱ्यानिमित्त का बनवला तू?
कोयऱ्याचे बोंड बनवतो.
कोयऱ्याचे बोंड बनवणार आहे सुमित्रा. तर आता सुमित्रानं कोयरं कापलं होतं, एक छोटासा ब्लॉग काढला होता आपल्या चॅनलसाठी, पण वाटलं थोडंसं एक सविस्तरच काढा म्हणलं. म्हणजे कसं आहे, आता हे बघा, आताच पाणी लागला होता भावांनो. आता दसरा यावर्षी हां, दसऱ्याच्या चांगल्या शुभ मुहूर्तावर आनंदी आनंद पाहिजे होता. शेतकऱ्याच्या घरामध्ये कापसं पाहिजे होते, पण शेतकऱ्याच्या घरामध्ये दुःखच जास्त आहे. प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या घरामध्ये दुःखच जास्त, म्हणजे कापसाले लाभ कमी आहे, खर्च जास्त झाला. आता हे बघा, लागला पा, लागले थेंब थेंब. आता हे बघा लागले, हे बघा लागला पाणी. आता 3 वाजता चांगला पाणी येणार आहे भावानं, 3 वाजता. आता हे बघा, ते तिकडे चालू आहे आरती, म्हणजे नाही दुर्गादेवी तिकडे उठत आहे आज. काही आमच्या एका इसमांची दुर्गादेवी आज उठते आणि बाकीची उद्या परवा उठते वाटते. तर म्हणजे त्यांच्या जीवनात काहीतरी घटना घडली वाटते, ते आजच ते उठवते दुर्गादेवी. काल परवा झालं जेवण. तर आता सुमित्रा लागली आता कपडे काढायला, कारण लागला पाणी. आता कसं आहे भावांनो, दसऱ्याच्या याच्यामध्ये दुःखाचं सावट आहे आजकाल, यावर्षी खराब कंडिशन आहे प्रत्येक शेतकऱ्याची. तर आता मी आता जातो म्हणलं होतं परगावात, औषधी मौषधी आणतो म्हणलं होतं, पण मी काही गेलोच नाही. मी आता पाणी लागला आणि पुन्हा जाऊ म्हणलं का का आणायचे म्हणलं, किती किती औषधी आणायचे म्हणलं, किती किती फवाराचे म्हणलं. सुंदर मस्त वातावरण आहे सभोवताली, पण आम्ही काही आनंद घेऊ शकत नाही. जाऊ द्या, का किती दुःख सांगायचं म्हणलं. आता सुमित्रा आता हा घरामध्ये कापते. आता हे आता हे कपडे मपडे नेऊन ठेवते. आता हे बघा, हे घरामध्ये आता हे बघा, आत्ताच कापलं सुमित्रा ना. हे बघा, दिसते तुम्हाला कोयलं कापलं. आता कोवळ्याचे गोंड खाऊन घ्यायचे मस्तपैकी जबरदस्त आज, आणि आपलं दसरा साजरा करायचा भावना. आता कसं आहे, दुःख कितीही राहते, पण दुःखामध्ये आता सुख आणून घ्यावं लागते. आता दुःख करत कवरी राहतं सांगा. हं? प्रत्येक शेतकऱ्याच्या मरण आहे यावर्षी दसऱ्या दिवशी. मग दुःखच करत बसत का? आता जीवन जगते, दसऱ्या जीवन जगतेच प्रत्येकाचं कायम. काही देव काही उपाशी मारत नाही, मारलं उपाशी करत का मग आता असं आहे. आता भावांना पाच जा आमचा आमची भावांनी व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, पाच जावा. आता आली सुमित्रा कपडे मपडे टाकून. कवा बंद बंद हो तुला करूया
आता उकडू घालतो काकू.
असं का? आता उकडू घालते. आता कसं आहे भावानं, सुमित्रा आता हे कोण तू झाली होती का
जातो मग थोड्या वेळाने.
मग माहिती ना.
हो.
आता उकडू घालून ठेवून देते मी. आता बसतो आता पाहत, तुम्ही तर जाते देवी उठवाले आज तोपर्यंत शिजून जायचे आणि संध्याकाळी देवी उठवून आल्यावर पोहरे मैरे आपले गोड गोड पोहरे बनवते मस्तपैकी संध्याकाळी जबरदस्त. आमचा आहे आता बेत. आता कसं आहे भावना, आता हे आपल्या सध्या दसऱ्यामध्ये तर दुःखाचं सावट राहते. काही काही घटना अशा जीवनामध्ये घडते, त्याने मन लागत नाही व्हिडिओ काढण्याचं. पण आता ह्या छोटासा व्हिडिओ आहे काढला कसा तरी, तर तुम्ही आता गोड मानून घ्या आता भावांनो. छोटासा व्हिडिओ, मोठा नाही व्हिडिओ नाही काढला आणि तुम्हाला काही कोयद्याचे बोंड काही दाखवू शकलो नाही, तसे काही व्हिडिओमध्ये दाखवले आहे बोंड, नंतर कधीतरी दाखवू भावांनो. तुमचा असाच आम्हाला सपोर्ट राहू द्या. जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओला हाईप करा. 5-10 वर्षात आमच्या गावाकडची व्हिडिओ, मोठे मोठे व्हिडिओ आपण नंतर यापुढं देत राहू या चॅनलवर. तर तोपर्यंत तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल नमस्कार.